नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग आता आज बनवूया शेपूची भाजी गावरान पद्धतीमध्ये. तर चला तर मग बघूया साहित्य. एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे, तिला धुवून बारीक चिरून ठेवलेली आहे जाळीमध्ये, तुम्ही बघू शकता. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे तीन चमचे, मुगाची डाळ दोन चमचे घेतलेले आहे आणि हळद, मीठ चवीनुसार, लसूण, मिरची. आता मी अजून काही जास्त साहित्य घेतलेलं नाहीये, लसूण मिरची मध्येच बनवणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. मी मुगाची डाळ घेतलेली, ती आता भाजी चिरे फोडणी देईपर्यंत भिजत ठेवलेली आहे, चांगली स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये धुवून मुगाची डाळ. आणि इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे बारीक गॅस करून. तर आता आपल्याला गावरान पद्धतीने शेपूची भाजी बनवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी मिरची, लसूण खलबत्त्यात तसंच ठेचून घेणार आहे बारीक करून. इथे मी लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आहेत आणि मिरच्या सात ते आठ आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवे तुम्ही मिरच्या त्याप्रमाणे घेऊ शकता. आता मी हे खलबत्त्यात टाकलेलं आहे आणि बारीक ठेचून घेणार आहे आणि मी थोडंसं मीठ टाकणार आहे ठेचायसाठी. मस्त असं ठेचून झालेलं आहे आपलं मिरची लसूण, मस्त असं ठेचाचा सुगंध येतोय. कढई आपली तापून झालेली आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकणार आहे. शेपूची भाजी मस्त अशी चमचमीत बनवायची आहे मला. तर तुम्ही बघू शकता इथे दोन पळी तेल टाकलेलं आहे मी. आता इथे तुम्ही बघू शकता हे मिरची लसूण ठेचलेलं आहे, मी हे तेलामध्ये टाकत आहे. मिरची लसूण ना ठेचून टाकली ना की भाजीला मस्त असं गावरान टेस्ट येते. हे बघा, मिरची चांगली परतायची आपल्याला ह्याच्यात तेलामध्ये. आता आपली इथे लसूण मिरची चांगली फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी शेपूची भाजी टाकणार आहे. हे बघा, धुवून ठेवलेली जाळीमध्ये ही शेपूची भाजी मी आता ह्या कढईमध्ये टाकत आहे. आता ही एवढी दिसते, शिजून बघा आता किती होणार आहे. मोठी जुडी होती पण एकच होती. आता भाजी सगळी आपण मिक्स करून घेतलेली आहे. टाकली तेव्हा केवढी फुलली होती, आता बघा शिजायला लागली आहे तर केवढी कमी झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे, तुम्ही बघू शकता इथे. शेपूच्या भाजीत थोडं मीठ कमीच टाकायचं, नाहीतर ती खारट होते. आणि इथे मी थोडीशी हळद पण टाकणार आहे.
आणि सगळं मिश्रण परत एकजीव करून घेणार आहे. मीठ टाकलं की भाजीला पाणी सुटतं. आता ही भिजवलेली मी मुगाची डाळ टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे लवकर शिजते ती भाजीमध्ये, वेळ लागत नाही. तशी पण मुगाची डाळ लवकरच शिजते, पण भिजवली की लवकर शिजून निघते ती. आता भाजी आपली छान अशी शिजत आहे. तर मी आता हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते पण आता भाजीमध्ये टाकणार आहे. शेपूची भाजी खाल्ली पाहिजे, शरीरासाठी खूप गुणकारी असते. पोट गॅस फुगणे कमी करते, पोटाला शांत पण ठेवते. जीवनसत्वे आणि खजिनांनी उत्तम भरलेली असते शेपूची भाजी. व्हिटॅमिन ए, सी, बी भरपूर प्रमाणात असतं शेपूच्या भाजीमध्ये. तर शेपूची भाजी आपण खाल्ली पाहिजे. आणि आता थंडीमध्ये तर मस्त पालेभाज्या येतात, शेपूची भाजी, मेथीची भाजी या खाल्ल्याच पाहिजे, शरीरासाठी खूप गुणकारी असतात ह्या भाज्या. तर आता आपली भाजी पण शिजत आहे. तुम्ही पण शेपूची भाजी मस्त घरी माझ्या पद्धतीने बनवा, तुम्हाला पण खूप छान लागणार आणि झटकीपट होणार, टिफिनसाठी वगैरे पण फटाफट होणार. जर तुम्ही शेपूची भाजी साफ करून ठेवलेली असेल आणि सकाळी तुम्हाला लवकर उठून बनवायची असेल तर पाच मिनिटात शेपूची भाजी तयार होते, तर नक्की बनवा. मग आपली शेपूची भाजी मस्त झणझणीत आणि चमचमीत साध्या सोप्या पद्धतीत तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. आता हिला भाकरी बरोबर आपण खाऊ शकतो, चपाती बरोबर. मस्त तोंडाला तर पाणी सुटलेलं आहे. शेपूची भाजी इतकी छान लागते ना, मला तर खूप आवडते, मी नेहमी बनवत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान सोप्या सोप्या पद्धतीतल्या रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.